आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
मराठा आरक्षणासंदर्भात झालेली जाळपोळ, दगडफेक, लाठी हल्ला आणि एकूणच झालेले गैरप्रकार या सर्वांची विशेष तपास पथकामार्फत म्हणजेच SIT special investigation team तपास करत आहे. यासाठी शासनाच्या गृह विभागाचे उपसचिव राजेश गोविल यांनी दिनांक 11 मार्च रोजी एक शासन निर्णय जारी केला आहे आणि या पथकाचे अध्यक्ष म्हणून IPS अधिकारी नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांची नियुक्ती केली आहे. कोण आहेत हे संदीप कर्णिक? संदीप कर्णिक आहेत 1998च्या बॅचचे IPS अधिकारी. त्यांनी 8 जून 2008 ते 5 जून 2010 दरम्यान जालन्यात पोलीस अधीक्षक म्हणूनही काम केले आहे. त्यामुळे त्यांना जालन्याचा भौगोलिक इतिहास देखील माहीत आहे. त्यासोबत राजकीय अभ्यास देखील त्यांनी केलेला आहे. एक शिस्तप्रिय आणि सर्वसामान्यांसारखा वागणारा पोलीस अधिकारी म्हणून संदीप कर्णिक हे पोलीस कर्मचाऱ्यांच्या गळ्यातील ताईत होते. दिलखुलास व्यक्तिमत्व म्हणून देखील ते परिचित होते. जसे ते पोलीस कर्मचाऱ्यांच्या गळ्यातील ताईत होते, तसेच ते गुंडांचा आणि खंडणी बहादरांचा कर्दनकाळ देखील म्हणून परिचित होते. शहरातील उद्योजकांना खंडणी मागणारे खंडणी बहादर, सार्वजनिक विभागात अधिकाऱ्यांना त्रास देणारे गुंड, तहसीलमध्ये दलालांचा सुळसुळाट हा चांगलाच त्यांनी बिमोड केला होता. सध्या पोलिसांच्या जागेत उभे असलेले शोभा प्रकाश मंगल कार्यालय हे त्यांच्याच पुढाकाराने साकार झालेली वास्तू आहे. त्यांना जालन्यात पोलिसांसाठी स्वस्त घरे बांधायची होती. त्यासाठी गायरान जमिनीची मागणी देखील त्यांनी शासनाकडे केली होती. तसेच गोल्फ खेळाचे ते चाहते होते आणि गोल्फ खेळाचे मैदानही ते जालन्यात करणार होते, परंतु अवघ्या 2च वर्षात त्यांना बदलीला सामोरे जावे लागले. शहरातील उद्योजकांमुळे आणि त्यांच्या चाहत्यामुळे शासनाला एक वेळ झालेली बदली देखील रद्द करावी लागली. अशा खमक्या अधिकाऱ्यावर अशोकराव चव्हाण यांची नजर पडली आणि त्यांनी कर्णिक यांना नांदेडला नेण्याचे ठरवले. दरम्यान शहरातील उद्योजक आणि पोलीस अधिकाऱ्यांच्या चाहत्यामुळे शासनाला ही बदली एक वेळा रद्दही करावी लागली होती. शेवटी अशोक चव्हाणांच्या रेट्यापुढे कोणालाही जुमानता आलं नाही किंवा जुमानल्या गेलं नाही आणि शेवटी संदीप कर्णिक यांना नांदेडला जावेच लागले. असे हे संदीप कर्णिक आता ही चौकशी करणार आहेत.
आता पाहूयात 11 मार्च 2024च्या शासन निर्णयात काय म्हटले आहे. निर्णयात म्हटले आहे की माननीय अध्यक्ष महाराष्ट्र विधानसभा यांनी दिलेल्या निर्देशाप्रमाणे राज्यातील आरक्षण आंदोलनादरम्यान गेल्या काही महिन्यात झालेल्या हिंसक घटना व तत्सम बाबींची सखोल चौकशी करण्याकरिता संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्या अध्यक्षतेखाली विशेष तपास पथक SIT गठीत करण्यास माननीय मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्र राज्य यांनी मान्यता दिलेली आहे. उपरोक्त विषय तपास पथकाने चौकशी करताना राज्यात आरक्षणाविषयी विविध ठिकाणी आंदोलने सुरू असताना आंदोलनाचा गैरफायदा घेऊन सामाजिक सलोखा वातावरण अस्थिर करण्यासाठी जाळपोळ, दगडफेक यासारख्या हिंसक घटना जाणीवपूर्वक करण्याचा प्रयत्न करणे, तसेच मीडिया, सोशल मीडियाचा गैरवापर करून चुकीची माहिती देऊन तसेच अफवा पसरवून दंगे भडकविण्याचा प्रयत्न करणे या व इत्यादी बाबींसंदर्भात चौकशी तपास करून 3 महिन्यात शासनास अहवाल सादर करावा. सदर तपास पथकामध्ये निमंत्रित सदस्य म्हणून तज्ज्ञ व्यक्तींना बोलविण्याचे अधिकार विशेष तपास पथकाचे प्रमुख यांना राहतील. तसेच सदर विशेष तपास पथकातील आवश्यक मनुष्यबळ शासनाच्या सहमतीने नियुक्त करण्याचे अधिकार विशेष तपास पथक प्रमुख यांना राहतील. शासनाने सर्व स्पष्ट बाजूंचा उल्लेख या पत्रात केलेला असल्यामुळे आता लवकरच संदीप कर्णिक Jalna त येतील आणि या चौकशीला सुरुवात करतील अशी अपेक्षा आहे. दिलीप पोहनेरकर, EDTV news, Jalna.